Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. तुमचे ग्रहमान फिरलं आहे, मी तुला एक वस्तू तुमचं ग्रहमान फिरलंय, मी तुला एक वस्तू देतो असं सांगून भिक्षा मागण्यासाठी आलेल्या एका भोंदू बाबानं एका 13 वर्ष अल्पवयीन मुलीला मिठी मारून तिचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केलाय. परिसरामधील नागरिकांनी बाप आणि मुलगा असणाऱ्या दोघा भोंदू बाबांची यथेच्छ अशी धुलाई केली आहे आणि पोलिसांच्या ताब्यात दिलाय. ही घटना राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा इथे घडली आहे. या घटनेमधील पीडित 13 वर्ष अल्पवयीन मुलगी ही देवळाली प्रवरा परिसरामध्ये तिच्या कुटुंबासोबत राहते. सकाळी 10च्या दरम्यान पीडित मुलगी तिच्या घरामध्ये एकटीच होती. त्यावेळी बाप आणि मुलगा असलेले दोन भोंदू बाबा भिक्षा मागण्यासाठी गेले. त्यांनी पाणी पिण्यासाठी मागितलं. पीडित मुलगी घरामध्ये एकटीच असल्याचं पाहून भोंदू बाबांनी आम्ही थोडा वेळ घरात बसतो असं सांगून बसण्यासाठी चटई मागितली. तेव्हा पीडित मुलीनं त्यांना बसण्यासाठी चटई दिली. त्यानंतर बाप आणि मुलगा असलेल्या भोंदू बाबांपैकी मुलानं बोलबच्चन करून तुमचं ग्रहमान फिरलं आहे, मी तुला एक वस्तू देतो असं सांगून विनयभंग केला. पीडित मुलीनं यावेळी आरडाओरडा केला असता भोंदू बाबाने तिथून पळ काढला. परिसरामधील काही तरुणांनी दोनही भोंदू बाबांना पकडून त्यांची यथेच्छ धुलाई केली आहे. त्यानंतर त्यांना पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. पीडित मुलीच्या फिर्यादीवरून आरोपी नारायण अप्पा जाधव याच्या विरोधामध्ये पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ हे करतायत. मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.